नमस्कार, मी निमणी येथील रहिवासी असून आज 2024 इथं जे विधानसभेचं इलेक्शन लागलेलं आहे, त्यातून तासगाव कवठेमहांकाळ या मतदारसंघासाठी तासगाव तालुक्यातीलच दोन दिग्गज उभारलेले आहेत. एक निष्ठावंत म्हणून स्वर्गीय आराराबांचे सुपुत्र रोहितदादा आणि नुकतेच भाजपमधून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा पवार या गटात प्रवेश केलेले माजी खासदार संजय काका पाटील उभे आहेत. आज इथं निमणी या भागात येरळेचं पाणी असेल किंवा निमणी गावातील ग्राम सचिवालय असेल, निमणी गावातील तुमचे कॉन्क्रिटीकरण झालेले रस्ते असतील, त्याच पद्धतीनं समाज मंदिर असेल, तसेच विविध गरजू लोकांना जे दवाखान्यासाठी लागणारी मदत आहे किंवा आमच्या निमणी गावात स्वर्गीय आराराबांनी बरीचशीच मोठमोठी पदं दिलेली आहेत. मस्की बापू असतील, स्वर्गीय बाबासाहेब चौगुले असतील, तसेच अन्य गावातील व्यक्तींनासुद्धा तालुक्याची तसेच महाराष्ट्र राज्य लेवलची सुद्धा पदं इथं दिलेले आहेत आबांनी. आणि त्याच पद्धतीनं रोहितदादासुद्धा इथं काम करत आहेत. अगदी तळागाळात मिळून मिसळून काम करणारा नेता म्हणून, सर्वांना आपुलकीनं वागवणारा नेता, आम्ही नेता कधी म्हणलंच नाही, तो आमचा भाऊच आहे असं सर्वजण इथं मानतात. आणि आजपर्यंत निमणीचं एक वैशिष्ट्य आहे की आराराबांना नेहमीच निमणी गावातून लीड मिळत आलेला आहे आणि ते लीड आता जेवढं आबांना मिळत होतं त्याच्यापेक्षा जास्त लीड इथं निमणी गावात रोहितदादांना मिळणार आहे याची खात्री आहे. आता इथूनच एक 2 किलोमीटर अंतरावर तासगाव सहकारी कारखाना आहे, जो सभासदांच्या मालकीचा होता, तो आज माजी खासदार संजय काका यांच्या मालकीचा आहे आणि तो आज कारखाना राजेंद्र पाटील यड्रावकर साहेब यांनी चालवायला घेतलेला आहे असं समजते. ह्या भागातीलच शेतकऱ्यांचं ऊस बिल थकलेलं होतं, त्यासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं तासगावमध्ये आंदोलन केलं होतं. आता त्यांच्याच येळावी गावातील एक 60-65 वय असलेल्या व्यक्तीचा एक मी परवा व्हिडिओ बघितला की त्यांनी सांगितलं की त्यावेळेला तासगावमध्ये महिलांनी मुंडन केलं, ही काही गोष्ट आपल्या शोभेची नाही आहे. आणि रोहितदादांची आमदारकी किंवा रोहितदादा आमदारकीसाठी उभारणार आहेत हे 6 वर्षापूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष शरदचंद्रजी पवार यांच्या उपस्थितीत प्रदेशाध्यक्ष जयंतरावजी पाटील साहेब यांनी तासगावमध्ये जाहीर केलेलं होतं. त्यानंतर त्यांना रोहितदादांनी कवठेमहांकाळ नगर परिषद एक हाती, एकटाच रोहितदादा तिथं होता, बाकीचे सगळे विरोधात होते. राष्ट्रवादी काँग्रेसचा सुद्धा एक गट तिथं विरोधात होता. असं असताना सुद्धा रोहितदादांनी एक हाती नगरपालिकेची सत्ता तासगावमध्ये ह्याच्यात सॉरी कवठेमहांकाळमध्ये नगरपंचायतला आलेली होती. पण काही तिथं राजकीय घडामोडी झाल्यानंतर नगराध्यक्ष संजय काका गटाचे झाले. ह्या राजकीय खेळी आहेत, जी खेळी केंद्र सरकारच्या माध्यमातून, भाजप केंद्र सरकारच्या माध्यमातून आज आपण पाहतोय महाराष्ट्रात ठाकरे ठाकरे हा ब्रँड शिवसेनेचा आहे आणि शिवसेना ही ठाकरेंचीच आहे. असं असताना सुद्धा आज ठाकरेचे दोन गट झाले. ज्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हे मूल जन्माला घातलं असे शरद खासदार, देशाचे नेते, माजी कृषी मंत्री शरदचंद्रजी पवार साहेब यांची राष्ट्रवादी असताना ती राष्ट्रवादी पक्ष अजितदादा यांना देण्यात आलेला आहे. आज आपण बघतोय तर माझं एक असं मत आहे की भाजप हे महाराष्ट्रात निवडणुका घ्यायला नेहमीच भीत आलेलं आहे, कारण ह्या महाराष्ट्रात जातीयवादी राजकारणाला कधीही कुणी थारा दिलेला नाही. आणि इथं जातीयवरून बोलताना इथं फेक नेरेटिव्ह जे आहे भाजपचं, हिंदू खतऱ्यात आहे. आता हिंदू खतऱ्यात आहे म्हणाला, ज्या वेळेला देशाचा राष्ट्रपती एक मुस्लिम डॉक्टर APJ Abdul Kalam होते आणि देशाचे पंतप्रधान हे आपले शीख होते मनमोहन सिंग, त्यावेळेला देशातला हिंदू खतऱ्यात नव्हता. पण आज देशाच्या केंद्रात सुद्धा आदरणीय मोदीजींची सत्ता आहे आणि महाराष्ट्रात सुद्धा महायुतीची सत्ता असताना हिंदू खतऱ्यात आलेला आहे. तर ह्याचा विचार कुठंतरी लोकांनी केला पाहिजे. आणि परवाच योगीजी इथं येऊन म्हणाले की बटेंगे तो कटेंगे, याला अजित पवार दादा पवारांनी सुद्धा प्रखर विरोध केलेला आहे. ह्या महाराष्ट्रात जातीयवादी राजकारण चालणार नाही असं स्वतः अजित पवार साहेबांनी इथं सांगितलेलं आहे. आणि अजित पवार साहेबांनी इथं तासगावात येऊन जी आबांच्यावर टीका केली त्यातून मला एक शंका वाटते की अजितदादा ही त्यांच्या उमेदवाराला निवडून देण्यासाठी आले होते का त्या उमेदवाराला पाडण्यासाठी इथं आले होते, हे सगळ्यात महत्त्वाची शंका आहे. आणि इथं दादागिरीचं राजकारण कधी तासगाव आणि कवठेमहांकाळ तालुक्यात चालत नाही, त्यामुळे इथले लोक सुज्ञ आहेत आणि नक्कीच रोहितदादा यांना प्रचंड मताने आमदार करतील, युवा नेतृत्व म्हणून तासगाव कवठेमहांकाळच्या तालुक्यातून विधानसभेत पाठवतील. आणि हाच रोहितदादा तुम्हाला मी आज सांगतो, रोहितदादांनी मागं सुद्धा सांगितले, ह्याच मणेराजुरीच्या मावज्या MIDC होईल, महाविकास आघाडीचं सरकार जर आलं तर नाही 50,000 ह्यातले युवक युवतींना तासगाव कवठेमहांकाळच्या तिथं काम दिलं तर मी सुद्धा आबांचं नाव सांगणार नाही, असं छातीत ठोकपणे रोहितदादांनी सांगितले. आणि आज आम्ही बघतोय जे का आजकाल भाजपमध्ये जे काम करत होते कार्यकर्ते तेच आज जे कार्यकर्ते म्हणतो ते राष्ट्रवादी पुन्हा हाच माझा गुन्हा, तेच आज म्हणत आहेत राष्ट्रवादी पुन्हा. त्यामुळं ह्यांनी कुठलाही कितीही पक्ष बदलले तरी काय होणार नाही, तर रोहित दादाच निवडून येणार, एवढंच मी तुम्हाला सांगतो. आज बघ बघ पाहतोय आपण महानगरपालिका आपल्या महाराष्ट्रातील किती सर्वच्या सर्व महानगरपालिकेचे 2.5 ते 3 वर्ष झाले इलेक्शन झालेले नाहीत, नगरपालिकेचे इलेक्शन नाहीत, पंचायत समितीचे नाहीत, जिल्हा परिषदचे इलेक्शन नाहीत, नगरपंचायतीचे तर आता थोड्या दिवसापूर्वी झाले. पण हे सर्व निवडणुका घ्यायला भाजप कुठंतरी घाबरते का, ही अशी परिस्थिती झालेली आहे. आणि तुम्हाला आम्ही अजून एक सांगतो, ज्या ज्या वेळी 85 वर्षाचा तरुण योद्धा ज्या ज्यावेळी महाराष्ट्रात फिरतो त्या त्यावेळेला क्रांती झालेली आहे आणि महाराष्ट्र नेहमीच शरद पवार साहेबांच्या पाठीमागे ठामपणे उभा आहे. त्याच पद्धतीने इथं आर आर पाटील, स्वर्गीय आर आर आबांचं कुटुंब असेल, सुमनताई असतील, रोहित दादा असतील, यांच्या मागं हा तासगाव तालुका पूर्ण आणि कवठेमहांकाळ तालुका ठामपणे उभा राहणार आणि त्यांना 2024च्या विधानसभेत मोठ्या मताधिक्यानं पाठवणार. रोहितदादांचं चिन्ह तुतारी वाजवणारा माणूस आहे आणि एक नंबरला चिन्ह आहे. काम एक नंबर, माणूस एक नंबर, चिन्ह एक नंबर आणि महाराष्ट्रात पहिला निकाल हा तासगाव कवठेमहांकाळचा सुद्धा एक नंबर रोहितदादांच्या बाजूने असेल, एवढंच मी तुम्हाला सांगतो.